Amrutashrim.
नमस्कार, मी दीपक राजाराम चौगले, राहणार बेलवडी. माझी केळी शेती होती आणि लागण काढल्यानंतर केळीची खुटं, पाला बिला मी सगळे सरीत टाकलं होतं. सरी अशी गच्च भरलेली होती. 2 महिन्यापूर्वी मी अमृतश्रीम कंपनीचे कंफोफास्ट याच्यावरती मारले होते. शेल्टर पाण्यामध्ये औषध मिसळून हातपंपाने याच्यावरती फवारणी केली होती. त्यामुळे संपूर्ण सगळं कुजून गेलेलं आहे, काही सुद्धा राहिलेलं नाही. क्लिअर कट कुजलेला आहे. हे 2 महिन्यापूर्वी खूट एकदम जाम होता, आता पाक सगळा चुराडा झालेला आहे. ह्याच्यात काही सुद्धा राहिलेला नाही. सगळं पाक बुक्का होऊन कुजून गेलेला आहे. पाला बिला सगळा वरला कापून खाली टाकला होता, तो सुद्धा इथं काय बघायला सुद्धा राहिलेला नाही. मला खूप चांगला म्हणजे चांगला जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आम्हाला जवळजवळ 6-6 महिने असं ती खूट कुजवायला, बाहेर काढायला त्रास जो होत होता तो पूर्णपणे आमचा आता कमी झाला आहे. रानात चांगलं सेंद्रिय खत व्हायला लागलेलं आहे. त्याचा रिझल्ट खूप चांगला म्हणजे चांगल्या पद्धतीने खोडव्याला सुद्धा आलेला आहे. खोडव्या केळी बिळी वगैरे चांगलीच आहेत आपल्याला आले. अमृतश्रीम कंपनीने जे जैविक औषधे काढलेले आहेत ती सर्वांनी वापरावी, कारण जैविक शेती ही आता काळाची गरज आहे. रासायनिक खतांचे दर भरपूर वाढलेले आहेत आणि जैविक शेतीचा रिझल्ट पण चांगला यायला लागलेला आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त जैविक शेतीकडे वळून त्याचा जास्तीत जास्त वापर करावा. अमृतश्रीम कंपनीचे जैविक उत्पादने सर्वांनी जास्तीत जास्त वापरावेत आणि खूप चांगला त्याचा रिझल्ट मला आलेला आहे.
Amrutashrim. Amrutashrim.